नमस्कार, मी रमेश घेवडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो चला, आज पुन्हा चाललो आहे डिंगणी गावात, कारण ताईकडे आज आहे पूजा, तर पूजेसाठी चाललो आहे. पूजा तर झाली, सकाळी झालं आहे भटजी, पण मला जायला लेट झालं आहे. लेट झालं म्हणजे आमच्याकडे गाड्यांचे खूप शॉर्टेज आहेत. तर दुपारची गाडी आहे, एकची आहे, तर बघूया आता आपल्याला भेटते का. लवकर जायचं आणि गाडी पकडायची. इथे काम चालू आहे वाटतं. काय करताय? लेट झालं, लेट झालं. काय करताय? हा नाही नाही, ताईकडे जाऊन येतोय. चला आलो. गाडी गेली पुढे, गेली असेल. हात दाखवा, गाडी थांबवा. कामाला आलं. ट्रक येत होता, त्याला हात दाखवला, थांबवला आणि मला सोडलं ह्या ब्रिजवरती. हा इकडे फुणगुसचा ब्रिज आहे. ह्या साईडला पुढे आणून थोडं सोडलं, पण आपल्याला हा डोंगर चढत आहे ना, वरती जायचं आहे आगरवाडीमध्ये. चला, हे रखरखतं ऊन आहे, मळा बघा इकडचा, आणि ही नदी. हा फुनगुसला गेला, फुनगुसचा ब्रिज असा. मग तिकडे कोंडी वगैरे, तिकडे जाकादेवी. इथून शॉर्टकट झाला हा ब्रिज झाल्यामुळे. चला, हा डोंगर चढायचा आहे, चांगला घामट्या निघणार आहे. चला जाऊया. बरोबर 1 वाजला आहे आणि कसलं बघा ऊन आहे कडाक्याचं. आणि इकडे दुकान आहेत मस्त, जाऊन जिमजाम आणला आहे, मस्त आहे बिस्किट खायला, कारण ही पाकाडी चढायची, त्यामुळे आपल्याला थोडी पावर पाहिजे आणि चढवणार नाही. बिस्किट खात खात जाऊ, कसं चालेल. ताईकडे पाणी प्यायला जाऊ. चला, दुपारची वेळ आहे आणि बघा हे पाकाळे वरती चढायला आमच्याकडे. सरळ वरती आगरवाडी झाला हा डिंगणी गावात आहे आपण आता. मस्त व्ह्यू वाटतो ना, बघा काय भारी आहे. आणि पहिलाच हॉल्ट आंब्याच्या झाडाखाली. पण गावाला जरा फिरायला चांगलं वाटतं. भले दुपारची वेळ आहे, ऊन आहे जाम, कडाक्याचं ऊन आहे आणि रात्री थोडीफार थंडी लागते. चला जाऊया. तरी 10 ते 15 मिनटं लागतील हे सगळी पाकाडी चढायला. हे बघा, 10 ते 15 मिनटं लागतील आरामात. हो, हे बघा इथून नजारा काय भारी वाटतो. हो बघा, एक नंबर. पुढे इकडे कोंडी आहे वरती. चला जाऊया वरती. आता एवढाच इथं दमलो आहे, वरती जाऊन काय होणार आहे काय माहिती.
जाऊ जरा. चला, तुम्हाला अजून डिंगणी गाव दाखवतो, फिरू जरा तिकडे गावात. हे बघा, आपण इकडून आलो आणि इकडचा नजारा बघा. पावसाळ्यात किती सुंदर वाटतं ना, आणि उन्हाळ्यामध्ये हे असं असतं. इकडे पूर्ण वनवा लावला आहे कोणीतरी, तिकडे दाढ वगैरे भाजले वाटतं. आता कसं भाजावळ वगैरे चालू झाले आहेत. हे बघा, इकडून धूर येतो आहे, भाजावळ वगैरे चालू आहे तिकडे आता. दुपारची असे दाढीला आग लावतात, म्हणजे दुपारनंतर. आणि हे डोंगर वगैरे बघा कसं वाटतंय. आणि इथे फुलं फुलं हे बघा इथे आहेत. हे फुलं पण मस्त लागतात खायला, एक नंबर. करवंदाची फुलं बघा, छोटी छोटी करवंद आहेत फुलामधली. आणि ही तुडतुडी आहेत वाटतं, तुडतुडीच आहेत. चला, ही अशी वाट आहे आणि इकडे काजू पण आहेत. काजू ॲक्च्युली कोण कोणाचे काढत नाही आमच्या इकडे. आता वाट ही आहे की ती आहे, कन्फ्युजन वाढलं आहे. जाऊया कुठच्या तरी एका वाटेने. हे बघा, वाकडे तिकडे रोड, हे बघा असा. आणि इकडे ट्रेनचा ब्रिज जो खाडेवाडीतला आहे, डिंगणी गावातला. आणि हे सगळं असं चालत चालत इकडे वरती जायचं आहे आणि त्या साईडला घरं आहेत. बापरे, हालत खराब आहे. इथं दमलो आहे आणि त्यात परत मी पाणी वगैरे काहीच नाही आणलं. चला जाऊया फटाफट. आणि कडाक्याचं ऊन, बापरे. फायनली वरती रोडवरती आलो आहे आणि हा रोड पुढे आगरवाडीत जातो आणि हा वरती असुरड्यात वरती असं चालला. हे बघा, इकडून आलो. बाबा दमलो, जाम घामट्या निघाला यार. पाणी पाहिजे आता. पोचू आता 5 मिनटं. कोणीतरी ते गाडी खोलून ठेवला नाही, टायर बीर न्यायला वाटतं काढून, पंक्चर झाली गाडी. मी यायच्या आधीच पूजा वगैरे झाली. हे किती 10 वाजता आले ना भटजी? किती वाजता आले भटजी?
10 वाजता.
10 ना?
10 साडे 10 आले.
2 तासात उरकली?
हा, 2 तास उरकली.
2 तास लागले.
ब्लॉक बनवलं.
हल्दीच्या व्हिडिओमध्ये आहेस तू. इकडे काय का संध्याकाळी प्लॅनिंग वेगळा आहे जरा, तुळशीला जाणार आहोत. उद्या सांगतो. नवीन नवरी काय करते? सुवासनी उपवाशी, उपवाशी पूजते. वा.
त्यांच्या भागातनं पिंजर भर, पोरींच्या सुकी पिंजर भर. पोरी वाटल्या पाहिजेत उपाशी म्हणून.
पण लगेच कशाला तिनं साडी सोडली? हा, लाव अशी. हा. सुपात घे ना ते.
भाऊजी ओ, अजून लग्नाच्या पूजेला काय काय करतात? लग्नाच्या पूजेला भेटवणी वगैरे करतात ना?
भेटवणी करतात लग्न पूजेला भेटवणी करतात आणि का नंतर भेटवणी झाले तर जेवू शकता, असं काय नाही.
आणि
जेवल्याच्या अगोदर नंतर भेटवणी करू शकता.
अच्छा, आणि दुसरं अजून काय लग्नाच्या पूजेला खास? बाकीच्या पूजा तर असंच नॉर्मल होतात ना?
बाकी नॉर्मल काय नमन कार्यक्रम रात्रीच असतो, संगीत कार्यक्रम काय.
नमन नाही ठेवलं ना खेळे?
नाही, नमन नाही ठेवलंय.
जर वरातीला किती किती वाजले रात्री?
12 वाजले, 11:30 काय.
वरातीला 11:45 झाले.
11:45.
हो.
तिथे टाइम लागेल खालती. चला बाय बाय. ए संकेत चल.
हा चले.
KTM वरून
यो उद्या जो ब्लॉक मध्ये तो धडकणार आहे.
सावकाश चालव. हा पण तू सावकाश चालव इकडच्या रोडला. ए एकट्यानेच आणली? भारी डेंजर. ए फटफटी कुठे वाजते? ए फटफटी कुठे वाजते? हा हा मग चटकीवाला काय लावलोयस? वडा, चिकन वडे कोणाकडे आहेत? कोणाकडे चिकन वडे कोणाकडे आहेत? लांबडे. चला आलोय खालती. इथे खालती बस स्टॉप आहे. राजाकडे गेलो होतो जरा पेप्सी खायला. तर दुकान आहे आणि चक्की पण आहे पिठाची. तर तो चक्कीवरती आहे आता. आता मी चाललो वरती वाडीत. तर मस्त ह्याच्यानंतर एक अजून व्हिडिओ येईल. तर चला हा व्हिडिओ इथेच एंड करतो. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, टाटा. या पेप्सी खायला गावी.